AJ Leela च्या प्रेमावर कोणाची आहे वाईट नजर? AJ Leela च्या प्रेमाला लागणार का नजर? navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. फायनली AJ आणि लीला आता पोहोचलेले आहेत काश्मीरमध्ये, जिथे ते दोघं एकांत वेळ घालवताना दिसत आहेत. अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये बघायला मिळतंय की एकीकडे लीला AJला म्हणते की मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन आणि तुम्हाला त्याची उत्तरं द्यायची आहेत आणि तसंच सेम मी सुद्धा करेन. तर अशा दोघंही शेकोटी घेत बसलेले असतात, तेव्हा लीला आणि AJ एकमेकांच्या अपोजिट उभे राहतात आणि लीला AJला म्हणते की मला माहित आहे की तुम्ही काय ड्रेसिंग केली आहे आणि तुम्ही कसे दिसतायत. ती AJ जवळच्या सगळ्या गोष्टी आठवणीने सांगते की त्याने हातात सिल्वर कडा घातलाय, त्याने कोणतं जॅकेट घातलंय, कोणत्या रंगाचं आहे, हे सगळं सांगते. आणि त्यानंतर ती AJला विचारते की आता तुमची टर्न आहे, पण AJ काही उत्तर देतच नाही. तेव्हा लीला नाराज होते आणि निघून जाते. ती म्हणते की मला माहित आहे तुम्ही मला नोटीसच नाही केलं, माझ्याकडे लक्षच दिलं नाही. पण AJ Leela ला थांबवतो आणि तिला सगळी उत्तरं बरोबर देतो. तिला म्हणतो की तू कानात काय घातलंयस, तू हातात काय घातलंयस, तुझे कपडे कोणत्या रंगाचे आहेत, हे सगळं मी नोटीस केलंय. आणि AJ तशी बरोबर उत्तरं सुद्धा देतो. त्यानंतर लीला खूप खुश होते आणि AJला जाऊन मिठी मारते. त्याला म्हणते की भले तुम्ही मला I love you म्हणत नाही आहात, पण तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे ते मला दिसतंय. आणि AJ लीला घट्ट मिठी मारताना दिसतात. त्यानंतरच मागून एकाची एंट्री होते आणि तो म्हणतो की आज जेवढा काही रोमॅन्स तुम्हाला करायचा आहे तो करून घ्या, कारण उद्याची सकाळ ही अशी नसणार आहे म्हणून. तर सध्या तरी AJ आणि Leelaचा एकांत वेळ, त्यांचा रोमॅन्स बघायला मिळतोय, तर दुसरीकडे यांच्या प्रेमावर कोणाची तरी वाईट नजर असताना दिसते. बघणं फार महत्वाचं असणार आहे. आता ही नेमकी कहाणी काय वळण घेणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.